नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर हे असं चालू राहतं आमचं रातभर. <laughs> काय होतं, ती दिवसा झोप घेते मस्त.
पिल्ले.
इकडं पाय, इकडे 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 पाय, इकडे पाय, इकडे पाय. पुढच्या कॅमेऱ्यात दाखव. हाय कर, हाय कर ना, हाय कर ना सगळ्याला, आपल्या युट्यूब फॅमिलीला हाय कर. ऐकत नाही तू मव? आ मव ऐकत नाही तू? पप्पाचं बी ऐकत नाही का तू? पा मंडळी, मै पोरगी किती दिसायला चांगली आहे आणि आमच्या शेजारची एक बाया, म्हणजे आमच्या भावकीतली नाही ती, येऊन म्हणती पोरगी सावळीच आहे. आणि नंतर पुन्हा आली दोन चार दिवसानं, तर मग काय डोळ्याला मारला ग?
फोटोतले भारी दिसती म्हणे.
हा, तुमची पोरगी फोटोतच लय भारी दिसती. काय आहे, देव सगळ्याला चांगलंच बनवतो आणि जसे मायबाप असले
तसेच लेकर होते ना.
हा शांताबाई सात सकाव हा तर तसेच लेकरं होते. तर काय आहे, आपली नजर चांगली लागती, बरोबर आहे का नाही? दुसऱ्याच्या लेकराला चांगलं म्हणावं. आमचं लेकरू तर आम्हाला सुंदरच दिसणार आहे. माकडणीला, एखाद्या माकडणीला तिचं लेकरू टाकूस वाटन का?
नाही.
हा, तर ती बाई अशी म्हणली तर सोनूची मम्मी लय नाराज झाली आहे ना ग? हा, तर म्या म्हणलं तू ते काय करतील असा काळा टिक्का कशाला लावती मग, येरी नजर लागासारखी नाही आपली स्वामिनी तर, आहे का नाही?
दुसऱ्याची नाही पण आपलीच लागल ना तिला नजर.
हा, पण जाऊ द्या. आज एक खुशीची गोष्ट, आज मग मित्र एक गावातला मनसुख पिसे, त्यांच्या आई आले होत्या, म्हणे बाई काय नाका डोळ्याला आधार आहे हो पोरगी. तर तेव्हापासून सोनूची मम्मी खुश आहे ना ग?
नाका डोळ्यालाच आधार पाहिजे माणूस.
हा, तर रंगा रूप रूपाचं काही नाही राहत, माणूस मनानं चांगलं पाहिजे. आपण तिला बी मनानं चांगलं बनवू, आहे का नाही? ज्याचं मन चांगलं त्याचं सौंदर्य ऑटोमॅटिक खुलतं.
बरोबर आहे.
हा, आणि जे मनानं चांगलं आहे त्याचं देव बी सगळं चांगलं करतो.
मन चांगलं ठेवा.
मन चांगलं ठेवा सगळ्यांनी.
दुसऱ्या विषयी.
हा, तर असं आहे मंडळी. तुला लय वाईट वाटलं होतं का? अगं लोक कमी हे करत दुर्लक्ष करत राहणं पडतं, आहे का नाही?
नाही नाही.
मग सगळ्यालाच थोडं चांगलं दिसतं. कोणाला कोणाला जळण बी होती की याला दोन पोर व्हायला पाहिजे होते, याला एक पोरग आणि एक पोरगी झाली, याचं किती चांगलं झालं. चांगलं बी दिसत नाही ना, वाईट बी वाटतं कोणाला कोणाला.
बरोबर आहे.
तर वाईट वाटणारे दोनच टक्के राहते, पण अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना चांगलं वाटतं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आणि वाईट वाटणारे आपल्याच आजूबाजूचे राहते, बिराण्याला काही घेणं देणं नाही राहत, त्याला तर खुशी राहते. आपली यूट्यूब फॅमिली किती चांगली आहे का एक तरी निगेटिव्ह कमेंट आपल्याला? तर हे असं रातची उठती, आता आमचा झोपाचा टाइम झाला आणि ही उठली बाई. आता आमचा झोपाचा टाइम झाला, तू बी झोप, आम्हाला बी झोपू दे.
हा ढेकर निघला.
ढेकर निघला.
हा पाजल्यावर आहे ना.
औषध पी औषध पिली ती आत्ता सगळी.
और औषध पेतच नाही मंडळी ती.
अजिबात नाही पित, नाही पित बरं का बिलकुल. म्हणजे मला आताच पित नाही, नंतर काय करेन काय माहिती. सोनू राहत असतो तिच्या हातादाराला, पण आज कोणीच नव्हतं, आज मी एकटीनंच दिलं.
आता कधी गेलं खाली ठेवून देल ना, आत्ता बॉम्बला लागती.
अं, कशी पाहू राहिली ती बापू.
कशी पाहती ती. काय बाई काय बाई काय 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 हसना एकदा, हसना स्माईल दे बरं सगळ्याला एकदा. हसना बाई लगे हसना हसना बाई हसली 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 हसली.
तिला म्हणल्यावर नाही म्हणल्यावर नाही हसत ती, तिच्या मनाने.
हा तर असं आहे मंडळी. आता म्हणलं काहीतरी टाइमपास पाहिजे ना, ती उठली तर तर चला म्हणलं एक व्हिडिओच काढून घेऊ. ती रातची अशी करती मग सकाळी उशीर होता आम्हाला उठायला, आहे ना ग?
बरोबर आहे.
हा तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.